नमस्कार मित्रांनो, शेती परिवर्तन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे.
नमस्कार
मित्रांनो, आपला आजचा विषय आहे नवीन लागवड कोणत्या जमिनीत करायची व कधी करायची आणि कशी करायची. तर बऱ्याच मित्रांचा प्रश्न होता हिवाळ्यात चालते का, तर माझा प्रश्न असा राहील मित्रांनो, उत्तर असं राहील त्या प्रश्नाचं, व लागवड आपल्याला तुम्ही जानेवारी एंडिंगपर्यंत करू शकता. का करायची त्याच्या मागची कारणे पण मी सांगतो. तर आज आपल्याकडे जे शेतकरी आलेले आहे ते आपली शेवगा शेती बघायला आलेले आणि त्यांना बियाणं पण घेऊन जायचं आणि लागवड कशी करायची त्या संदर्भात ते बोलणार आहे. आपण आता त्यांच्याशीच बोलू. आणि ते आलेले मनमाड या ठिकाणून. मनमाड हे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात असं नावाजलेलं शहर आहे, कारण तिथं रेल्वेचं आपलं जंक्शन वगैरे आहे, भरपूर अशी गर्दी वर्दळ असते या ठिकाणी. बोला सर.
सर नमस्कार, मी मनमाडून आलो आहे.
नमस्कार. बर.
मला आता नवीनच शेवगा लागवड करायची आहे.
बर.
मला पूर्ण त्याबद्दल पूर्ण सखोल माहिती पाहिजे का शेवगा लागवड कशी करायची, त्यात अंतर किती पाहिजे, त्या ठिबकची काय प्रोसिजर आहे, काय नाही, सगळं डिटेल मला पाहिजे.
बर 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 बर.
त्याच्याबद्दल तुमच्याकडनं माहिती पाहिजे मला ती.
काय माहिती आहे सांगा तुम्हाला, काय अडचण?
मला पूर्णपणे शेती वावर कसं करायचं, सगळ्यात माझं रान कसं करायचं, त्याला शेती कुठल्या कुठल्या प्रकारची लागते, हलकी बारीक कशी लागते, काय लागते, त्याच्यानंतर त्याला ड्रीप ठिबक सिंचनची पद्धत कशी करायची, झाडातलं डिस्टन्स किती पाहिजे आपल्याला, आणि सगळ्यात बेस्ट जात कुठली, लावताना शेवगा लावताना सगळ्यात चांगली जात कुठली बुवा असं त्याबद्दल मला माहिती पाहिजे तुमच्याकडनं.
हम्म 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 बर बर. हां हां. तर मित्रांनो, आता बंटी भाऊ आलेले आहे, त्यांचं बऱ्याच दिवसाचं आपला संपर्क होता आणि आज ते प्लॉटवर पण आले सकाळी सकाळी, एवढं थंडीत आलेले ते मनमाडवरून. तर आता मित्रांनो, आपली ही जुनी लागवड आहे, ही लागवड आपली 3 वर्षाची आणि ही नवीन लागवड आहे. ते हे झाड आपले रान उपळल्यामुळे पावसाने तयार नव्हतं झालं. आता याच लागवडीत मी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. या इकडं, हे आपलं गल्लीचं अंतर 12 फूट आहे.
अच्छा.
गल्लीचं अंतर 12 फूट. याला आपण इनलाईन लॅटर वापरले 16 mmचं. तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांचं असं म्हणणं होतं बुवा आपण नवीन शेतकरी ड्रीपला भरपूर खर्च येतो, तर आपण हे नॉन आय ड्रीप घेतलेलं आहे.
हां
म्हणजे हा बंडल पेप्सी पण नाही, हा पेप्सीपेक्षा चांगला आहे. म्हणजे ही नळी कमीत कमी तुम्हाला 10 ते 12 वर्ष जाते. अशा प्रकारे आपण ही नळी वापरलेली आहे, इनलाईन आहे 1.25 फुटावरची आणि दोन्ही झाडाचं अंतर आपण 6 फूट ठेवलं, 6 + 2 आणि गल्लीचं अंतर 12 फूट आहे. जमीन आपली अशी मिडियम आहे, लय भारी पण नाही, लय हलकी पण नाही. ही जमीन पूर्वी हलकीच होती, पण गेली 25 वर्षापासून इथं शेवगाची. आपण या जे मटेरियल निघतं छाटणीचं ते पूर्ण याच्यातच दाबून देतोय, त्याच्यामुळे जमिनीचं पोत सुधरून गेला आणि जमिनीत जे आपल्याला लागणारे अन्न घटक ते पूर्ण आपल्याला लाकडातून मिळत आहे. तर बघू शकता आता या झाडांचं अंतर आपण 2 फूट ठेवलेलं आहे.
हां.
तर नवीन मित्रांना असं सजेशन राहील, त्यांनी झाडाचं अंतर असं ठेवायचं, पहिलं बी लावल्यानंतर 2 ते 2.5 फुटावर दुसरं बी घ्यायचं, तिथून पुढं परत 6 फुटावर एक झाड, परत 2 हे.
6 फूट, परत 2 फूट.
आता मित्रांनो हे बघा, पावसामुळे आपली एक झाड गेलं इथलं, पण जागा आपली गॅप पडलेलं नाही, पुढं 2 झाड आहे आपले परत.
हां
अशा पद्धतीने करायचंय. आणि गल्लीचं अंतर 12 फूट आहे. बऱ्याच मित्रांचा जो प्रश्न होता बुवा आपण इनलाईन नळी वापरतो, मधलं पाणी वाया जात आहे आपलं, किंवा खतं देत होते, तर आपण त्याच्यामध्ये एक एक दोन दोन मिरचीची रोपं टाकलेले, ते पण बघू शकता आपण.
हां
त्याच्यात आपण मिरचीची झाडं पण लावलेलं, आता मिरच्या पण त्याला चालू झालेल्या आहे. म्हणजे त्या मिरचीतून आपल्याला जो आपला ड्रिपचा वगैरे खर्च तो सुटू शकतो. 2 झाडं पण बसू शकता. आपण एक एकच लावलेलं आहे. काही झाडं आपले पावसाने गेले पण मिरच्यांचे. तर अशा प्रकारे मित्रांनो नियोजन करायचं. आपला आता 4 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, पण आपल्या याची ग्रोथ झाले नसल्यामुळे आपण याची कटिंग केलेली, तरी पण याला बघू शकता फुलं वगैरे लागलेले होते. आपण मोठ्या पण बागात कॅमेरा घेऊन जाणार आहे, तिथं पण तुम्हाला दाखवतो मी.
सर मिरचीवर दुसरं कुठलं पीक घेऊ शकतो आपण याच्यात?
मिरची तुम्ही वगैरे भाजीपालाच पिकं घ्यावं लागतील तुम्हाला, स्पर्धा पीक चालणार नाही.
हा भाजीपाला हा नाही चालणार.
कारण बऱ्याच मित्रांनी काय केलं, उंच शेवग्याबरोबर वाढणारे पिकं चालत नाही. गहू केला, मका केली, त्याच्यात शेवगा येणार नाही.
शेवगा मार खातो, बरोबर आहे.
आणि शेवग्याला कसं आहे, सुरुवातीला आता थंडीचे दिवस पाणी कमी लागतं आणि बियाणं उतरायला पण फार अडचण येते.
कमी लागतं. अच्छा.
तर तुम्हाला बियाणं काय करायचं मित्रांनो, 1 एकराला 400 ग्रॅम बियाणं भरपूर होतं. तर तुम्हाला ते बियाणं पूर्ण एकदा जर्मिनेटरमध्ये 24 तास कोमट पाण्यात भिजत घालणे, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ते कापडातून काढून घेणे, आपले पाण्यातून काढून घेणे आणि वल्ल्या कापडात किंवा पोत्यामध्ये गुंडाळून ठेवायचं 3 ते 4 दिवस, आणि ते पोतं वल्ल करीत राहायचं, म्हणजे जेणेकरून त्याचं मावचर कमी होणार आहे.
हां. अच्छा. मोडे कोंब येते.
आणि थोडं बी असा कोंब यायच्या आधीच आपल्याला शेतात लावायचं.
कोंब येतील त्याला.
लावताना फक्त 1 इंचभर जमिनीत लावायचं.
अच्छा.
त्याच्या आधी तुम्ही ड्रीप सर्व पांगवेला असेल ते आपल्याला जवळजवळ एक 10-15 घंटे त्याला पाणी देऊन घ्यायचं जमिनीला, म्हणजे जमीन पूर्ण वल्ली होऊन जाणार आहे.
हो. ओलं करून घ्यायची जमीन.
जमीन वल्ली झाली म्हणजे जमिनीतला जो टेम्परेचर ते निघून जाणार आहे. आणि बी लावताना काय करायचं आपल्याला, फक्त 1 इंच खाली घालायचं, नंतर परत एक अर्धा तास पाणी द्यायचं बियाणं लावल्यानंतर.
अच्छा.
आणि तिथून पुढं 4-5 दिवसांना तुमच्या जमिनीचा अंदाज घेऊन गरज वाटली तर एक 15-20 मिनिटं पाणी सोडायचं.
4-5 लावल्यानंतर 4-5 दिवसानंतर.
लावल्यानंतर सुरुवातीला द्यायचं.
ओके.
आज समजा लागवड केली तुम्ही, लागवड केल्यानंतर एक अर्धा तास पाणी द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 4-5 दिवसांना किंवा 3 दिवसांना तुमच्या जमिनीचा अंदाज बघून हा मग समजा 3-4 दिवसांना एक 15-20 मिनिटं पाणी द्यायचं.
अच्छा. याच प्रकारची जमीन आहे आमची.
आणि बियाणं लावताना काय करायचं, जे ड्रिपर आहे ना आपलं, ड्रिपरच्या खालीच ठेवायचं बियाणं.
हां. अच्छा.
म्हणजे तुम्ही थोड्या वेळ मोटर चालवलं तरी ते बियाला भरपूर असं पाणी मिळणार, कारण जमीन साईडनं वल्ली राहणार, फक्त बिया आपलं वर असल्यामुळं ते सुकायला नकोय, कारण जे अंकुरित होणार ते झालं पाहिजे.
बियाला पाणी मिळतं. हो बरोबर. हा तर मोड फुटलेला त्याला.
अशा प्रकारे आपल्याला ते नियोजन करायचे. तुमचे अजून काही प्रश्न?
सर याच्यामध्ये अजून कुठलं आंतरपीक घेऊ शकतो का आपण?
याच्यामध्ये तुम्ही समजा एक बेड टाकून याच्यामध्ये पण तुम्ही मिरची लागवड करू शकता.
या 12 फूटमध्ये काही घेऊ शकतो का? आणि डिस्टन्स किती सोडायचं त्याला?
कोणत्या?
झाडापासून कुठं डिस्टन्स सोडायचं का पूर्ण प्लेन करायचा?
नाही नाही नाही, काय करायचं, मध्ये एक गल्ली घेऊ शकता अजून तुम्ही 6 फुटावर परत.
अच्छा.
याच्यामध्ये तुम्ही परत मिरचीचा एक बेड करू शकता किंवा इतर भाजीपाला कोबी वगैरे लावू शकता तुम्ही.
अच्छा. मिरची म्हणा किंवा भाजीपाला लावू शकतो. ओके.
आता बऱ्याच मित्रांनी काय केलं, मल्चिंग टाकून घेतलं आणि त्याच्यावर टरबूज लावायचे त्यांना, ते पण चालतं, म्हणजे शेवगा प्लस टरबूज.
ते चालतं ना, टरबूज चालतो ना. अच्छा. हां.
पण आम्ही काय सांगितलं, जिथं शेवगे गेले तिथं टरबूज घेऊ नका, कारण शेवग्याला पाणी आपल्याला मापत द्यायचंय आणि जे खतं द्यायचे टरबूज हे तुम्हाला लावल्यानंतर 60 दिवसात हे फळ तयार करणार, त्याला 052 वगैरे सोडलं शेवग्याची उंची थांबून जाईल, तर तुम्ही मध्ये घेऊ शकता.
बरोबर. टरबूज पाणी जास्त लागतं. आणि याला लावल्या लावल्या काही खत वगैरे काय?
नाही लावलं आपल्याला मल्चिंग टाकला तर तुम्हाला मग सध्या खताची गरज नाही, झाडाला थोडं व्यवस्थित वर येऊ दे, 1 फुटात झाल्यानंतर आपण त्याला खताची मात्रा मग चालू करणार आहे, ड्रीपद्वारे पण आणि दाणेदार पण देणार आहे.
किती? नाही, मी मल्चिंग तर काय टाकत नाही. अच्छा, ड्रीपद्वारेच ना? अच्छा. आणि त्याचं जे आहे तुम्ही आम्हाला डिटेल नंतर सांगणार मग त्याला.
हा ते नंतर आपण सांगतो, जे तुम्हाला एक माहिती पुस्तिका आपण ती PDF पण करून देतो.
हां.
म्हणजे तुम्हाला जेणेकरून काही माहिती असली ती मिळून जाते.
बेड 4 फूट बाय 1 फूट.
हा, जास्त उंच करायचं नाही, कारण जास्त उंच बेड झाला ना झाडं ज्यावेळेस मोठे होतात आणि वारा सुटतं ना ज्यावेळेस मे मध्ये.
कलंडण्याची शक्यता राहते.
आणि आपली जी लागवड आता मी म्हटलं ना तुम्हाला जानेवारी एंडिंग लोक का करायची, कारण हे झाड तुम्हाला जून पर्यंत परत परत शेंगा चालू होणार आहे आपल्याला.
बरोबर आहे.
जून जुलै पर्यंत आपण शेंगा घेऊ शकतो. आपलं खोड तयार होणार, स्टंप तयार होऊन जाणार आहे आणि पुढल्या वर्षी परत तुम्हाला जे नाही, आता तशी लागवड सगळ्यात चांगली जूनची.
आणि चांगली लागवड डिसेंबरची का जूनची सगळ्यात चांगली लागवड?
पण बऱ्याच मित्रांचं कसं होतं, शेतामध्ये पाणी असतं आपल्या कोकण भागात आहे, मग ते लोक काय करता नोव्हेंबर नंतर लागवडी चालू करतात.
बरोबर आहे.
आता काही मित्रांनी लागवडी केलेल्या आहे, त्यांची झाडं जवळजवळ 2-2 फूट झालेले आहे. पण आता ज्या मित्रांचे शेत खाली नसते वर, तर त्यांना आपण उशिराच मग डिसेंबर जानेवारीपर्यंत करून घेतली पाहिजे लागवड, म्हणजे जेणेकरून तुमचा स्टंप तयार होऊन तुम्हाला 2 पैसे मिळले पाहिजे, थोडंफार उत्पन्न मिळून जातं.
अच्छा.
तुमचा
आणि पेप्सी ड्रिप वापरायला काय प्रॉब्लेम नाही ना?
पेप्सी पण चालू शकतं, पण मग पेप्सीचं कसं नळी तुटती लवकर, फाटती दाब दिल्यानंतर,
नाही, मी आता काल पेप्सी जे टाकलं ना, त्यांनी 5 वर्ष मला गॅरंटी दिली त्याची, 5 वर्ष वॉरंटी दिली.
काही अडचण नाही. आता आपण त्याच्यापेक्षा भारी नळी वापरली.
आणि एक नॉन सबसिडाईज आहे ना तुमची, त्यांनी एक सबसिडाईजची सांगितली होती मला, ती तर त्यांनी सर सबसिडी तुम्हाला 2-3 महिने देते म्हणे, आणि सरासरी 20-22 हजार रुपये लागतो त्याला खर्च, आणि 13-14 हजार तुम्हाला सबसिडी रिटर्न भेटेल तुम्हाला 2-3 महिन्यात.
हो बरोबर. हां, त्याचा खर्च जास्त जातो. हां बरोबर बरोबर.
ते प्रोसिजर होऊन त्याची, त्याला वेळ लागतो आणि त्याला पण.
हां बरोबर. आणि पण सबसिडी लवकर येत नाही, बरेच कारण आहे त्याच्या मागं. तर असं आपल्याला एक 7-8 हजार आपलं हे काम चालू होऊन जातं पेप्सी ड्रिप याच्यापेक्षा.
हो, 7,000 8,000 रुपये लागले मला काल ट्रिपला.
बरोबर. अजून काही शंका तुमची?
नाही सर, बाकी काही नाही, हेच विचार मला फक्त सिस्टीम लावायची पद्धत आणि त्याला खताची प्रोसिजर काय तुमची.
बियाणं फक्त जमिनीमध्ये जेव्हा टाकशील तेव्हा 1 इंचभर खाली घालायचं, जास्त टाकायचं नाही.
आणि जर लाल वगैरे निघाले मग
लाल आता जो कोंब निघतो ना तो आपला ज्यावेळेस झाड उगून येतं ना त्यावेळेस तो कोंबच लाल निघतो, म्हणजे ते झाड लाल आहे समजायचं.
तो कसा लक्षात येईल आपल्याला? अच्छा, ते लगेच काढून टाकायचं,
ते काढून घ्यायचं, तिथं दुसरं शिफ्ट करून घ्यायचं. आणि नाही नाही ठेवायचंच नाही.
म्हणजे लाल ठेवायचंच नाही शेतामध्ये,
आणि लाल झाडाचं कसं असतं, जेव्हा हे फुलं येतात ना त्याच्यावर लगेच हे फुल तुमचं लाल निघणार लगेच.
ते वरती.
आता आपली फुलं बघा कशी हिरवे दिसताय, सफेद दिसताय, समजा हे फुल सफेद आहे तर तिथे लाल सरस निघणार, लगेच लक्षात येते लाल झाड आहे.
हां, हो, अच्छा, ओके.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं नियोजन करायचं. ज्या मित्रांना लागवड करायची असेल त्यांनी अजून 1 महिना आहे आपल्याकडे, जानेवारी एंडिंग पर्यंत करू शकता आपण. आणि नंतर आपल्याला त्याच्यातून थोडंफार उत्पन्न पण मिळणार. याच्याकरता आता ज्यांना लागवड करायची त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावी. आणि अशा प्रकारे सगळं नियोजन करायचं. मित्रांनो कोणाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा. रामकृष्ण हरी.